नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. यावर्षीच्या उन्हाळ्याने उष्णतेने अगदी उच्चांक गाठलेला आहे आणि या उष्णतेपासून आपलं संरक्षण व्हावं, लहान बाळांना लहान मुलांना थंडावा वाटावा, त्यांची उष्णता कमी व्हावी यासाठी आपण घरामध्ये नेहमी कूलर, AC किंवा फॅन लावून ठेवतो. तुम्ही सुद्धा असं करत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी अशा काही गोष्टी सांगणार आहे की ज्या गोष्टी तुम्हाला लहान मुलांसोबत AC, फॅन, कूलर लावल्यानंतर अजिबात करायच्या नाही. AC, cooler किंवा फॅन हा आपल्याला उष्णतेपासून जेवढं संरक्षण देतो, उष्णतेपासून जेवढं दूर ठेवतो, तेवढंच ते जर योग्य प्रमाणामध्ये योग्य प्रकारे वापरलं नाही तर त्याचे परिणाम हे अगदी लॉंग लास्टिंग असतात आणि लहान मुलांच्या आरोग्यावरती याचा परिणाम अगदी गंभीर सुद्धा होऊ शकतो. कोणत्या अशा गोष्टी आहेत जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. बऱ्याचदा पालकांच्या या कमेंट्स येतात की आमचं बाळ अजून खूप लहान आहे, 6 महिन्यापेक्षा लहान आहे, 1 महिन्याचा आहे, 2 महिन्याचा आहे, तर अशा वेळी बाळाला AC, फॅन, कूलर हा लावू शकतो का? लक्षात घ्या, बाळाला सुद्धा गरम होत असतं आणि अशा वेळी बाळाला सुद्धा AC, फॅन, कूलरची गरज असते. पण हे AC, फॅन, कूलर लावत असताना तुम्हाला योग्य ती काळजी घेणं, योग्य त्या टिप्स फॉलो करणं आणि योग्य त्या गोष्टींची दक्षता घेणं हे आवश्यक असतं. विशेषतः बाळ जर प्रीमॅच्युअर असेल किंवा बाळ हा कमी वजनाचा असेल किंवा जन्मतः बाळाला आरोग्याचा काहीही प्रॉब्लेम असेल तर अशा वेळी तुम्हाला डॉक्टरांच्या योग्य त्या सल्ल्याने AC, फॅन, कूलरचा वापर करायचा आहे. शक्यतो या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत किंवा त्या वापरत असताना तुम्हाला योग्य ती काळजी घेणं, योग्य ते प्रिकॉशन्स घेणं गरजेचं आहे. यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जेव्हा जेव्हा तुम्ही कूलर आणि AC लावता तर त्यावेळी कूलर आणि ACची डायरेक्ट हवा लहान बाळांच्या, लहान मुलांच्या अंगावरती येणार नाही याची तुम्हाला दक्षता घ्यायची आहे. अशी हवा जर डायरेक्ट बाळाच्या अंगावरती आली तर बाळाची इम्युनिटी लो होऊ शकते. बाळाला उन्हाळ्यामध्ये सुद्धा सर्दी, कफ, खोकला होऊ शकतो. शिवाय या हवेमुळे बाळाचं जे शरीर आहे हे अगदी जड जड वाटतं, बाळाची कार्यशीलता जी आहे ही कमी होते किंवा बाळाला म्हणावी तेवढी एनर्जी मिळत नाही आणि या कारणामुळे तुम्हाला बाळाच्या अंगावरती फॅन, AC किंवा कूलरची डायरेक्ट हवा कधीही येऊ द्यायची नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सपोज तुम्ही एका रूममध्ये फॅन लावलेला आहे, कूलर लावलेला आहे किंवा AC लावलेला आहे, त्या रूमचं जे टेम्परेचर आहे हे बऱ्यापैकी कमी आहे, नॉर्मल आहे, बाळाला थंड वाटतं आहे. पण त्या रूममधून दुसऱ्या रूममध्ये बाळाला शिफ्ट करत असताना किंवा बाळ जात असताना मात्र तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे. जाण्यापूर्वी रूममधले जे काही कूलर, फॅन, AC आहे ही टर्न ऑफ करायची आहे, बंद करायची आहे. बाळाला थोडा वेळ तिथेच थांबू द्यायचं आहे, जे काही शरीराचं तापमान आहे हे रेग्युलेट होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर त्या रूममधून बाळाला शिफ्ट करायचं आहे किंवा बाळाला दुसऱ्या रूममध्ये घेऊन जायचं आहे. जेव्हा तुम्ही ACच्या हवेमधून किंवा कूलर पडून पटकन बाळाला दुसऱ्या गरम ठिकाणी घेऊन जाता तर त्यावेळी शरीराचं जे तापमान आहे हे पटकन कमी होतं आणि शरीराच्या तापमानामध्ये झालेला हा जो काही इन्स्टंट चेंज आहे यामुळे बाळाचं जे आरोग्य आहे हे बिघडू शकतं, बाळाला सर्दी, कफ, खोकला होऊ शकतो किंवा बाळाला हीट स्ट्रोक येऊ शकतो.
या व्यतिरिक्त जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येता तर आल्याबरोबर लगेचच कूलर पुढे, AC पुढे किंवा फॅन पुढे लहान बाळांना, लहान मुलांना ठेवायचं नाही. यावेळी सुद्धा इन्स्टंट टेम्परेचरमध्ये झालेला जो बदल आहे हा हीट स्ट्रोकचं कारण होऊ शकतो. तर ही दक्षता तुम्हाला जरूर घ्यायची आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही घरामध्ये कूलर लावता किंवा फॅन लावता तर त्यावेळी त्या ठिकाणी, त्या रूममध्ये तुम्हाला एक पाण्याची बकेट जरूर ठेवायची आहे, विशेषतः रात्रीच्या वेळी, कारण रात्रीच्या वेळी दारे खिडक्या हे बंद असतात, बऱ्यापैकी हवा जी आहे ही कोंडलेली असते. काही कूलरची हवा आहे किंवा फॅनची हवा आहे ही थोडीशी दमट होते आणि हे होऊ नये, हवेतला जो कोरडेपणा आहे, आर्द्रता आहे ही व्यवस्थित मेंटेन राहण्यासाठी, ह्युमिडिटी मेंटेन राहण्यासाठी तुम्हाला एक पाण्याची उघडी बकेट ठेवून द्यायची आहे, जेणेकरून थोडीशी हवा थंडही राहील आणि बाळाला याचा त्रास होणार नाही. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण पाहतो की बऱ्याचदा मुलांचं जे अंग आहे किंवा त्वचा आहे ही फुटते किंवा ओठ फुटतात. यामागचं कारण हे आहे की तुम्ही जे लावलेला सततचा AC, fan आणि कूलर आहे याची हवा बाळाला बाधते आहे आणि हे एक डिहायड्रेशनचं सुद्धा साईन आहे. जेव्हा तुम्ही वारंवार बाळाच्या अंगावरती AC, fan आणि कूलरची हवा देता तर त्यावेळी जे त्वचेमधला कोरडेपणा आहे हा वाढतो. अशा वेळी बाळाला भरपूर तुम्हाला पाणी द्यायचं आहे. बाळाच्या अंगावरती हवा येत नाही ना याची दक्षता घ्यायची आहे. शिवाय उन्हाळ्यामध्ये सुद्धा बाळाला एक चांगल्या क्वालिटीचं मॉइश्चरायझर किंवा वॅसलीन तुम्हाला लावायचं आहे, ज्यामुळे त्वचेमधला कोरडेपणा आहे हा बॅलन्स राहील, घामोळ्या बाळाला येणार नाहीत किंवा हीट रॅश, खाज किंवा चट्टे, नाईटे यासारख्या गोष्टी बाळाला होणार नाहीत. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही घरामध्ये कूलर किंवा AC लावता तर त्यावेळी मुलांच्या अंगावरती पांघरून जरूर जरूर द्या. यामुळे काय होईल की ही जी काय हवा आहे ही बाळाला बाधणार नाही. जेव्हा मुलांच्या अंगावरती पांघरून असेल तर त्यावेळी टेम्परेचरमध्ये थोडंसं उबदारपणाही राहील, हे टेम्परेचर मेंटेन राहील, बाळाचं अंग किंवा जे शरीर आहे हे खूप जास्त थंड पडणार नाही. हवं तर हे कॉटनचं ब्रिदेबल किंवा सॉफ्ट किंवा कमी उबदार असणारं ते तुम्ही देऊ शकता, पण अंगावरती किंवा छातीवरती विशेषतः हे पांघरून जरूर राहू द्या. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही AC, fan, cooler लावत असता तर त्यावेळी तुम्हाला वेळोवेळी बाळाचं तापमान त्याचबरोबर रूम टेम्परेचर चेक करत राहायचं आहे. मध्यरात्री होतं असं की जेव्हा तुम्ही खूप जास्त काळासाठी हा AC, fan, cooler लावलेला असतो तर त्यावेळी ही जी हवा आहे अति थंड बनते आणि रात्रीच्या वेळेमध्ये बाळाचे जे शरीराचं तापमान आहे हे थोडंसं कमी होतं. अशा वेळी बाळ हा थरथरत तर नाही ना, बाळ खूप शरीर बाळाचं थंड तर लागत नाही ना, पाय खूप थंड तर लागत नाही ना, बाळाला थंडी तर वाजत नाही ना, या सगळ्या गोष्टीची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. या गोष्टी चेक करायच्या आहेत. रूम टेम्परेचर तुम्हाला मेंटेन ठेवायचं आहे. शक्यतो जे काही हे टेम्परेचर आहे हे 23 ते 28च्या दरम्यान तुम्हाला ठेवायचं आहे. यापेक्षा ACचं टेम्परेचर जर तुम्ही कमी करत असाल तर ते नक्कीच बाळासाठी हानिकारक ठरणार आहे. आणि मी परत रिपीट करेन, जेव्हा तुम्ही खूप जास्त काळासाठी घरामध्ये AC, fan, cooler लावून ठेवता तर त्यावेळी लहान बाळांची किंवा लहान मुलांची इम्युनिटी कमी होते, ज्याचा परिणाम बाळ हा वारंवार आजारी पडतो. त्यामुळे शक्यतो जेव्हा आवश्यकता आहे तर त्याच वेळी तुम्हाला या गोष्टींचा, या उपकरणांचा वापर करायचा आहे. कंटिन्यू या टेम्परेचरमध्ये किंवा या हवेमध्ये लहान बाळांना, लहान मुलांना तुम्ही बिलकुल ठेवू नका.
विशेषतः बाळ जर प्रीमॅच्युअर असेल, कमी वजनाचं असेल किंवा बाळाला काही आजार असेल तर यावेळी याचा जो वापर आहे हा अगदी तुम्हाला सेफली करायचा आहे आणि डॉक्टरांचा योग्य तो सल्ला जरूर घ्यायचा आहे. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.